नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता मी जिथे आहे त्या सेटवर हळदीचा सीन सुरू आहे. आता तुम्हाला वाटेल की नेमकं कोण आहे, काय आहे. जरा बघा, समीर आणि शिवानी तुम्हाला दिसतील. थोडं तुझं थोडं माझं सेटवर मी आत्ता आहे. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you so much.
आणि खूप दिवसांनी खरं तर आपण भेटतोय, पण मला असं कळलं की इथे हळदीचे सीन सुरू आहेत.
हो.
सो नेमकं आता तुलाच विचारेन शिवानी, काय सीन सुरू आहे आणि एवढा सगळा तामझाम आम्हाला पाहायला मिळतोय, नेमकं काय सुरू आहे मला?
रणजित आणि मानसीची हळद सुरू आहे आणि मज्जा करतायत सगळे हळदीला. बाबांचा वेट करतायत. बाबा का नाही येत आहेत हे त्याला माहिती आहे, मला नाही माहिती आहे. सो असं छान गमतीशीर ट्रॅक येतोय आमचा.
ओके. पण कुठेतरी प्रेक्षकांना असं वाटत होतं की तुम्हा दोघांचं कधी जुळतंय, कधी सूर जुळतायत ते बघायचे. तशातच तुझं आणि रणजितचं हळद, त्याच्यामुळे हे लग्न पूर्ण पार पडणार आहे, हा लग्न सोहळा पार पडणार आहे का?
आता मग सगळं TRP वरती डिपेंड करेल ना. आत्ताच मी सगळं उत्तर देऊन टाकलं तुला तर.
नाही, ॲक्च्युली आहे असं की इच्छा माझीही आहे, त्यासाठीच मी इथे आहे, नाहीतर ह्या हळदीला मी का असेन. <laughs> पण संकटमोचक असल्यासारखं आहे. जसं ती म्हणाली की बऱ्याच गोष्टी ह्याला माहिती आहेत, हिला माहिती नाही आहेत, त्याला माहिती आहेत, ह्याला ह्याच्यापासून लपवल्या आहेत, अशा खूप गोष्टी आहेत. त्या काय आहेत त्या तुम्हाला येत्या एपिसोड्समध्ये दिसतीलच.
ओके.
पण ते सगळं नीट पार पाडावं एवढीच इच्छा आहे माझी आणि म्हणूनच मी इथे आलो आहे. पण आता ते पडणार आहे पार नीट का काय होणार आहे ते आता तुम्हाला त्यासाठी एपिसोड्स बघावे लागतील, आत्ता सांगू नाही शकणार.
ओके.
पण आहे, म्हणजे बाकी सगळ्यांची मजा चालली आहे ही म्हणाली तशी, पण अनेक माणसांची मजेत अजिबात नाही, त्यातला मी एक आहे की ज्याला अजिबात मजा येत नाही आहे इथे. फक्त बाबा हे काहीतरी इथून निसटू नये, काहीतरी हुकू नये आपलं प्लॅनिंग, एवढ्यासाठी तो इथे आलाय. आणि हिच्या बाबांचं ऑब्व्हियसली मुलीची हळद आहे, मुलीचं लग्न आहे म्हटल्यानंतर जे असतं तसे सगळे फिलिंग्स आहे त्यांच्या घरातलं. हे कुठेतरी मी या फॅमिलीशी कनेक्ट झालो आहे, त्यामुळे बाबांची ओळख आहे, हिच्याशी ओळख आहे, असं म्हणून मी आपलं आलो आहे. आणि जसं म्हटलं तसं ती लपाछपी आपल्याला कोणी दिसायला नको, ते सगळं नीट झाकलेलं राहावं यासाठी मी आहे.
ओके.
तर त्यासाठी एपिसोड्स बघत राहा.
ओके. पण हळदीचा सीन आहे, कुठे हळद लागलेली दिसत नाही. सीन संपलाय, सीन सुरू व्हायचा आहे, नेमकं काय?
सीन सुरू व्हायचा आहे.
ओके.
सीन संध्याकाळी सुरू होईल आणि सगळीकडे हळद लागली आहे. छान हळद खेळलोय आम्ही.
ओके, प्रॉपर जसं हळदीचा सीन रंगतायत तशी हळद तुझी प्रॉपर पाहायला मिळणार आहे मानसीची या सीनमध्ये?
हो हो हो, अगदीच.
ओके. पण कुठेतरी शिवानी लग्नानंतरची एकतर पहिलीच मालिका, म्हणजे पहिलं काम आहे हे लग्नानंतरचं. सो आत्ता हे सीन करताना लगेच त्या गोष्टी, आत्ता झालेल्या गोष्टी आठवत आहेत का?
हो हो हो, मीच गाईड करते सगळ्यांना.
हां, तेच आता मी म्हणणार होतो की ते सेटिंगला हे असं नसतं, हे इथे हे ठेवा ते ठेवा, हे सगळं तिला कारण आत्ताच झालंय ना, त्यामुळे.
<laughs> जस्ट सगळं ताजं ताजं आहे ना, लक्षात आहेत गोष्टी.
<laughs>
सो मी सांगते ही डिरेक्शन नसते, असं ठेवा, मग ती पानं अशी घ्या.
ओके.
सो आता पुढे मी गाईड करत राहीन त्यांना.
पण कुठेतरी तुम्हा दोघांची केमिस्ट्री आता प्रेक्षकांना आवडायला लागली आहे आणि माझ्या मते पहिल्याच ह्याच्यात तुम्ही TRPवर नंबर 1 होता जेव्हा मालिका सुरू झाली आणि प्रेक्षकांनी प्रेम दिलं. कसा रिस्पॉन्स मिळाला? आता बरेच दिवस झाले मालिका सुरू होऊन, तुम्हाला प्रेक्षकांच्या कमेंट्स कशा आहेत?
खूप चांगला रिस्पॉन्स आहे, ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे. त्यांना मालिका आवडते, मालिकेतली पात्र आवडत आहेत आणि मला असं वाटतं की जेव्हा पात्र आवडायला लागतात त्यावेळेला त्या कथेबरोबर प्रेक्षकही गुंतत जातात. सो तसं व्हावं अशी आमची इच्छा आहे. आम्ही नंबर 1 होतो, तुम्हाला जसं ग्रँड ओपनिंग मिळालं तसंच दर आठवड्यात आम्हाला मिळत राहावं अशी आणि हे काही वर्ष मिळत राहावं अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे मस्त वाटलं. बऱ्याच लोकांना आवडते. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवत राहा, त्या चांगल्या वाईट ज्या काही असतील त्या, कारण आम्ही इथे काम करत असतो मेहनतीने, पण नेमकं ते रिसीव्ह कसं होतंय किंवा त्यांना काय वाटतंय हेही आम्हाला कळणं गरजेचं आहे. त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही सगळेच जण वाट बघतोय, त्या नक्की कळवत राहा आम्हाला. आणि आहेत बाकी तुम्हाला जे बघायचं आहे त्या सगळ्या गोष्टी, सगळी धमाल आहेच त्याच्यामध्ये, त्यामुळे एपिसोड्स मिस करू नका.
हळूहळू उलगडत जात आहे. पण शिवानी, तुला खरं तर धाकधूक होती, देवयानी चा अजूनही लोक विसरलेले नाही आहेत आणि ही मालिका आल्यानंतर कसं रिसीव्ह करतील, तुला कशा कमेंट्स आलेत प्रेक्षकांच्या, काही वेगळं प्रेक्षकांकडनं तुला ऐकायला मिळालंय?
आता असं म्हणतायत की आता मी मानसीला विसरू नाही शकणार आहे. सो आणि सिरियल म्हणून आमची सिरियल लोकांना खूप आवडते. सो जेव्हा आपली सिरियल, आपलं प्रोडक्ट लोकांना आवडतं, सो त्यातली कॅरेक्टर्स लोकांना आवडतातच. म्हणजे that comes along with it. So main म्हणजे सिरियल आवडते लोकांना, ही आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, ज्याच्यामुळे आम्ही खूप खुश होतो आणि ऑटोमॅटिकच मग आमची कामं आणि आमचे सगळ्यांचे कॅरेक्टर्स लोकांना आवडत आहेत.
नक्कीच. बरं, बिहाइंड the scene chemistry खूप महत्त्वाची असते जेव्हा ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी घडतात. लोकांना असं म्हणायचं की शिवानी आणि समीरचं आता कितपत सगळं मॅच होत आहे, वाईब्स किती मॅच होत आहेत आणि किती एकमेकांची केमिस्ट्री तर आता आम्हाला ऑनस्क्रीन दिसते, ऑफस्क्रीन दोघांच्या गोष्टी कशा सुरू आहेत आणि गप्पा तेवढा मारणं होतं का?
हो, आत्ता ॲक्च्युली आमचं झालं असं की आत्ता कुठे कुठे सीन्स सुरू झालेत आमच्या दोघांचे. नाहीतर माझी फॅमिली, माझा एक वेगळा स्ट्रगल होता, हिचं एक वेगळं चाललं होतं, असं होऊन आता ते कुठेतरी दोन वर्ल्ड्स म्हणतो ना आपण की ते एक होत आहेत आणि ते आता मिक्स होत चाललेत की अरे ह्याला ह्यांच्या फॅमिलीबद्दलही वाटतंय, मग ते कशा पद्धतीने हा इथे गुंततोय तेही आहे, पर ही आमच्या फॅमिलीशी कनेक्ट झाली आहे, अगदी छोटंसं आहे पण त्या ह्याने झाले, आमची मैत्री चांगली झाली आहे. सो असे आत्ता आत्ता सीन व्हायला लागलेत आणि अजून तरी आत्ता वाईब होतीये मॅच <laughs> आणि ती होत राहील अशी गॅरंटी आहे. पण येस, आम्ही मजा येते म्हणजे सीन्स करायला. आता मी बरेच दिवस यांच्या घरात शूट करतोय गेले आता 2-3 दिवस, तर मजा येते. सगळेच ॲक्टर्स मस्त आहेत आणि त्यामुळे भट्टी जमेल आणि पुढे पुढे अजून मजा येईल असं वाटतंय.
बरं, मानसीची हा हळदी सोहळा तर आम्ही बघतोय, लवकरच मानसी आणि तेजसचा हळदी सोहळा कधी पाहायला मिळेल? त्याला खूप वेळ आहे का? ते साधारणतः कधी प्रेक्षकांच्या समोर येईल? तर जरा अंदाज, थोडीशी हिंट देशील आम्हाला?
आम्हाला पण नाही माहीत <laughs> की कधी होईल, काय होईल, कसं होईल.
ओके, पण थोडीशी तरीही काही म्हणायला गेलं की अजून बरंच लांब आहे किंवा लवकरच पाहायला मिळेल, अशातला काही एक अंदाज?
हे खरंच आम्हाला माहिती नाही आहे, कारण आता जशी स्टोरी पुढे जाईल मला वाटतं तसं, आणि तेच बघण्यात मजा आहे खरं तर प्रेक्षकांना. म्हणजे आत्ताच सांगून की पुढे काय होणार आहे त्यापेक्षा तिची म्हणजे आपण आता वर्ल्ड कपची मॅच बघितली, आधीच जर सांगितलं असतं की आपण जिंकणारच आहे, कन्फर्म ठरलंय आपलं, माहिती असतं की आपलं हां ती कॅच पकडणार आहे, तर ती एक्साइटमेंट जाते.
आधीच जर आपल्याला माहित असतं की सूर्यकुमार ती कॅच पकडणार आहे, तर मग आपण का बघितली असती मॅच?
करेक्ट. त्यामुळे मला वाटतं तुम्ही बघत राहा, तुम्हाला कळेल.
Thank you so much आत्तासाठी. आणि हा हळदी सोहळा आम्हालाही अनुभवायचा आहे, जरा बघायचे काय मजा मस्ती केली आहे ती आमच्या प्रेक्षकांनाही दाखवायची. आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much.